एक्झरसाइज मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, तुम्ही प्रॉपर प्रॅक्टिस करा, नक्की तुमचं वजनासोबत तुमचे इंचेस पण प्रॉपर कमी होते. दररोज प्रॅक्टिस करा.
तुमच्याकडे बॉल असेल तर बॉल घ्या, नसेल तुमच्याकडे तर पिलो असेल पिलो घ्या, नसेल तर एम्प्टी बॉटल असेल तर एम्प्टी बॉटल घेऊन तुम्ही ह्या एक्झरसाइज करू शकता. ह्या मी आता ह्यामध्ये काउंटिंग दिले दिलेली नाही आहे, म्युझिक लावून आहे. मी म्युझिकचा वापर करून आम्ही ह्या काउंटिंग घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या काउंटिंग घ्यायचे तितक्या घेऊ शकता. सिम्पल सिम्पल एक्झरसाइज आहे. जर तुम्हाला बॉडी पेन असेल, बॅक पेन असेल तर थोड्याशा काउंटिंग कमी घ्या, बाकीच्याने प्रॉपर काउंटिंग घ्या. या एक्झरसाइजनी वेट लॉस होतं. आता यामध्ये आम्ही स्टेप चेंज केलेली आहे. दोन्ही हात तसेच ठेवलेले आहेत, वरतीच उचलायचे आहेत. त्यानंतर उजवा पाय फोल्ड करून बॉल त्याला स्पर्श करून परत वरती घ्यायचं आहे. असे अप अँड डाऊन करायचे आहेत. ट्वेंटी करा, थर्टी करा, तुमच्या मनावरती काउंटिंग दिलेले आहेत. पण तुम्ही ह्या एक्झरसाइज सर्व म्युझिकवरतीच करा, म्युझिक लावून करू शकता. साईड बाय साईड थकवा आलं की सिम्पल एक्झरसाइजमध्ये इन्क्लूड करा, साईड बाय साईड घ्या, कमरेचे फॅट कमी होतात त्या एक्झरसाइजने प्रॉपर करायचं आहे. रिलॅक्स ब्रिदिंग घ्या. प्रत्येक एक्झरसाइजमध्ये टेन टेन सेकंडचा ब्रेक घेतला पाहिजे तुम्ही. येस, थोडासा व्हिडिओमध्ये आज थोडासा प्रॉब्लेम आहे, अंदुक अंदुक होत आहे. आता सेम अपोजिट बाजू, सेम सेम तसंच करायचं आहे. काउंटिंग तुमच्या मनावरती घ्या, म्युझिकमध्ये लक्षात येणार नाही काउंटिंग किती होते ती. येस, ब्रिदिंग घ्या, श्वास भरा. थकवा आलं की तुम्ही स्वतः थांबू शकता, काउंटिंगकडे कट पण हे करायचं नाही आहे. एक आठवडा दोन आठवडे तुम्ही ह्या एक्झरसाइज प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही तुमच्या काउंटिंग आणखीन वाढवू शकता. साईड बाय साईड परत रिपीट. यामध्ये अल्टरनेट चेंज. या एक्झरसाइज करत असताना तुम्ही तोंडाने श्वास पण सोडू शकता. तोंडाने श्वास सोडून स्टॅमिना वाढतो आणि आपण प्रॉपर एक्झरसाइज करतो. आता फ्रंटला पुढे. येस, थोडं हार्ड एक्झरसाइज झालं की थोडं मध्ये सिम्पल सिम्पल इन्क्लूड करायचं आहे, जेणेकरून तुमचा स्टॅमिना शेवटपर्यंत टिकला पाहिजे. जवळजवळ बारा मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही त्याला चोवीस मिनिट पण करू शकता. प्रत्येक सिक्वेन्स ही डबल केली तरीही चालेल. येस, प्रत्येक स्टेप पहा आणि प्रॉपर करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये मी काउंटिंग दिले नाही आज, तुमचं तुम्ही काउंटिंग घ्या.
रिलॅक्स. ब्रिदिंग घ्या, कंपल्सरी ब्रिदिंग घ्यायचं आहे. बॅककडून बलून्स काढायचं आहे. बॉल पण असेल तर चालेल तुमच्यासोबत. ह्या एक्झरसाइजमध्ये मध्ये ब्रिदिंग नॉर्मल होण्यासाठी आपण देतो. रिपीटमध्ये अल्टरनेट चेंज, एकदा पाय फोल्ड करून एकदा फर सरळ स्ट्रेट ठेवून घ्या काउंटिंग. फास्ट फास्टमध्ये पण तुम्ही करू शकता. परत आपण सिम्पल एक्झरसाइज दिलेलीच आहे त्यामध्ये. या एक्झरसाइजने थाईज, बेली फॅट कमी होऊन जातं. रिलॅक्स. आता परत मी म्हणलं ना की हार्ड एक्झरसाईज झालं की परत नॉर्मल एक्झरसाईज घ्यायची, म्हणजे ब्रिदिंग नॉर्मल होते, आपल्याला जास्त त्रास पण होणार नाही. याची पण काळजी घेतला पाहिजे आपण एक्झरसाईज करत असताना. येस, आता साईड फॅट साईड फॅट कमी करायचं असेल तर ही स्टेप्स प्रॉपर फॉलो करा आणि हीट तुमच्या हिपचा भाग पण कमी होतो याने.
रिलॅक्स. यानंतर परत श्वास भरून घ्या, साईड बाय साईड घ्या, जेणेकरून तुमचे मांड्यांचे इंचेस प्रॉपर कमी झाले पाहिजे, पाय एकमेकांना घासले न पाहिजे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, क्रॉसमध्ये घ्या, स्ट्रेचिंग करा, जेणेकरून स्ट्रेचिंग झाली पाहिजे तुम्हाला. Alternate change. Relax. श्वास भरून घ्या. ब्रिदिंगला वेळ दिलेली आहे आपण यामध्ये. आता क्रॉसमध्ये घ्या, क्रॉसमध्ये राईट अँड लेफ्ट दोन्ही बाजूचे फॅट, सेंटर बेली फॅट कमी झालं पाहिजे. काउंटिंग ट्वेंटी, थर्टी, फिफ्टीपर्यंत पण तुम्ही घेऊ शकता. डबल रिपिटेशन तुम्हाला करायचं आहे यामध्ये. रिलॅक्स.
एक एक हात गोल फिरवून घ्या, बॉल पकडून. सेम अपोजिट पण घ्यायचं आहे लगेच. श्वास भरून घ्या. अपोजिट लगेच सेम अपोजिट. यानंतर प्रॉपर घ्या, श्वास भरून घ्या. सिटअप्स, थाईज. ठीक आहे, तुमचे नीला प्रॉब्लेम आहे, काल आपण थोडंसं जास्त एक्सरसाइज झालेलं आहे, तुम्ही थोडंसं कमी केलं तर चालेल. ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांनी प्रॉपर घ्या. रिलॅक्स. उजवा पाय समोर, उजव्या पायाच्या खालून बॉल काढायचा आहे, प्रॉपर घ्यायचं आहे. याने थाईज कमी होऊन जातात. पाय चेंज, सेम अपोजिट. या एक्सरसाइज तुम्ही जर डेली प्रॅक्टिस केला तर नक्की तुमचं वेट लॉस होईल. वेट लॉससोबत तुमचे इंचेस पण प्रॉपर कमी होतात. हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. तुम्ही दररोज प्रॅक्टिस करा. व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा.